नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं आपलं हार्दिक स्वागत. पहिली आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे Mpsc च्या तीन हजार नियुक्त्या आणि मुलाखती या रखडल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे Mpsc ची घेण्यात येणारी परीक्षा, मुलाखती आणि आयोगावरील सदस्याच्या रखडलेल्या नेमणुका यामुळे मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यात हतबल ठरलेल्या सरकारमुळे विविध सेवासाठी जी अर्हता पात्र असलेली लाखो उमेदवारांचे भवितव्य आता सध्या अधांतरी आलेले आहेत. आणि बऱ्याच मुलांनी, म्हणजे आपण कालची न्यूज जर रिसेंट बघितली असेल तर एका Mpsc pass out झालेल्या मुलाने आत्महत्या केलेली आहे आणि विविध सेवासाठी पात्र लाखो उमेदवाराचे भवितव्य अंधारासाठी आलेले आहे. आता पशुधन विकास अधिकार पदासाठी एकोणीस महिन्यापूर्वी परीक्षा दिली, परंतु त्याची अद्याप मुलाखतच नाही. त्यामुळे काय आहे की मानसिक आणि आर्थिक तणावामध्ये विद्यार्थी आहेत. प्रादेशिक परिवहन अधिकारी परीक्षेचा निकाल केव्हा जाहीर होणार हा एकच प्रश्न दोन महिन्यापासून विचारत आहेत तरी उत्तर भेटत नाहीये. स्थापत्य अभियांत्रिकी सेवेच्या एक हजार एकशे पंचेचाळीस पदाची पूर्वपरीक्षा दोन हजार एकोणीस ला झाली, मुख्य परीक्षा देखील झाली, पण आठ महिन्याने मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर होऊनही तीन हजार सहाशे उमेदवार वर्षापासून मुलाखतीच्याच परीक्षेत आहेत. म्हणजे ही जी आहेत विविध परीक्षा म्हणा किंवा त्याची जी लिंकिंग आहे ती सगळी रखडली गेलेली आहे हे आपल्याला दिसतंय. आता केंद्राविरोधात ठरावाचा निर्णय काय आहे की केंद्राविरोधात ठरावाचा निर्णय घेणार आहेत कधी, तर जेव्हा ती विधानसभाची जी आपली अधिवेशन आहेत त्यामध्ये केंद्र सरकारच्या तीन कृषी कायद्याबद्दल नापसंती, इतर मागासवर्गीय समाजाची ओबीसी सांख्यिकीय माहिती मिळावी आणि मराठा आरक्षणातील घटनात्मक प्रक्रिया पार पाडावी यासाठी सुरू होणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी महाविकास आघाडी ठराव मांडून केंद्रातील भाजप सरकारविरुद्ध भूमिका घेणार असल्याचं समोर येत आहे. आता याच्यामध्ये बघा की कोरोनानंतरची राज्य विधिमंडळाची जर अधिवेशन बघितली तर ती खूपच अल्प दिवसाची झालेली आपल्याला दिसत आहेत. आता इथे जर आपण बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन फक्त आठ दिवसाचं झालेलं आपल्याला दिसतंय आणि हिवाळी अधिवेशन दोन दिवसाचं, पावसाळी अधिवेशन देखील दोन दिवसाचं. आता याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे की विधानसभामध्ये अध्यक्षाची निवडणूकच झालेली नाहीये. नाना पटोले यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त असलेली विधानसभा अध्यक्षपदासाठीची याच अधिवेशनात निवडणूक घेण्याची काँग्रेसची आग्रही मागणी होती, पण राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी अध्यक्षाची निवडणूक घेण्याची सूचना केली होती, तरीही अधिवेशनामध्ये अध्यक्षाची निवडणूक होणार नाहीये. अध्यक्षाची निवडणूक टाळून शिवसेना राष्ट्रवादीने पुन्हा काँग्रेसची कोंडी केलेली दिसत आहे. आता अध्यक्षाविना तिसरं अधिवेशन होणार आहे. विधानसभा अध्यक्षविना होणारे राज्य विधिमंडळाचे ही इतिहासातले तिसरे अधिवेशन आहे. एकोणीसशे ऐंशी मध्ये शिवराज पाटील यांच्या राजीनाम्यानंतर हिवाळी अधिवेशन देखील अध्यक्षविनाच पार पाडलेले आपल्याला दिसतंय. थोडीशी माहिती आपण विधानसभेची बघून घेऊया आपल्या स्टॅटिक पोर्शनसाठी. आता आपल्याला विधानसभेची जर आपण रचना बघितली तर कलम एकशे सत्तर मध्ये प्रत्येक घटक राज्यासाठी एक विधानसभा असेल अशी तरतूद आहे. विधानसभा हे कनिष्ठ पण अधिकाराच्या बाबतीत श्रेष्ठ सभागृह समजले जाते. जसं लोकसभा हे लोअर हाऊस समजलं जातं, तसंच विधानसभा देखील राज्याचं एक प्रकारे लोअर हाऊस म्हणून गणलं जातं आणि विधान परिषद हे अप्पर हाऊस म्हणून गणलं जातं. आता विधान परिषदेची रचना बघितली तर कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त पाचशे सभासद इथे असू शकतात आणि त्याच्यामध्ये कलम तीनशे बत्तीस प्रमाणे सांगितल्याप्रमाणे येथे देखील राखीव जागा ठेवलेल्या आहेत. त्या आहेत अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्रामध्ये राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. आता अनुसूचित जातीसाठी तेहतीस तर अनुसूचित जाती जमातीसाठी चौदा राखीव जागा महाराष्ट्रामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. आणि निवडणूक तर तीच होती, प्रत्यक्ष प्रौढ गुप्त मतदान पद्धतीने सदस्याची निवडणूक होती. आता उमेदवाराची पात्रता विधानसभेसाठी काय असायला पाहिजे, तर तो भारताचा नागरिक असावा, वयाची पंचवीस वर्ष पूर्ण झालेली असावीत आणि संसदेने वेळोवेळी विहित असलेली अटी त्यांनी मान्य कराव्यात. पाच वर्षाचा कार्यकाल त्याचा असतो. गणसंख्या जी असते म्हणजे जो पण विधानसभाचा जेव्हा सेशन असतो तेव्हा कोरम म्हणून नावाचा सेट झालेला असतो आणि वन टेन्थ जरी कोरम तिथे पाहिजे. दोन अधिवेशनामध्ये सहा महिन्याचा जास्तीत जास्त जास्त करून सहा महिन्यापेक्षा जास्त अंतर नसावे. आणि विधानसभेमध्ये सभापती तर उपसभापतीची सदस्याकडूनच नेमणूक करण्यात येते, म्हणजे अध्यक्षाची. आता ते जे अध्यक्ष असतो, जो सभापती असतो, त्याचे कार्य काय असतं तर विधानसभेत मांडणाऱ्या येणाऱ्या प्रस्तावाला संमती देणे, विधानसभेमध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखणे, सभासदाच्या एखाद्या विषयावर समान मत पडल्यास आपलं निर्णायक मत म्हणजे कास्टिंग वोट देणे, जनविधेयक आहे का नाही म्हणजे पब्लिक लिटिगेशन्स ज्याला आपण म्हणतो ते आहे का नाही ते ठरवणं, धनविधेयक म्हणजे आपलं मनी बिल जे प्रथम जेव्हा आपण विधेय विधान विधानसभेत मांडतो तेव्हा त्याचं जे त्याची मान्यता आहे ती अध्यक्षाला द्यावं लागते की हे धनविधेयक आहे का नाही ह्याचा पूर्णपणे डिस्क्रिशनरी अधिकार हा अध्यक्षाला असतो. धनविधेयकाला विधान परिषदेने चौदा दिवसाच्या आत मान्यता द्यावी लागते, काहीच न कळवल्यास तिला मान्य आहे असं समजलं जातं. मुख्यमंत्री हा जो आहे मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो आणि घटक राज्याचे मंत्रिमंडळ संयुक्तरित्या विधानसभेला जबाबदार असतं. जसं Prime Minister and cabinet is responsible to Lok Sabha, likewise त्याच्यामध्ये घटक राज्याचे जे मंत्रिमंडळ असते C M is responsible for Vidhan Sabha. आणि मुख्यमंत्र्याचा राजीनामा संपूर्ण मंत्रिमंडळाचाच राजीनामा समजला जातो आणि मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीमध्ये अध्यक्षपद मुख्यमंत्री भूषवतो. हे आपल्याला एक इन शॉर्ट आपण विधानसभेची माहिती बघितली. आता हे जे विधानसभेचं अधिवेशन होणार आहे त्याच्यामध्ये शक्ती कायद्यासह महत्वाची विधेयकं मंजूर करण्यास प्राधान्य, विधिमंडळाच्या होणाऱ्या सुरू होणाऱ्या दोन दिवसीय पावसाळी अधिवेशनामध्ये महिला आणि बालकावरील अत्याचाराचे खटले लवकर निकाली काढण्यासाठी एक शक्ती कायदा आणणार होता. शक्ती कायद्यासह पाच महत्वाची विधेयकं संमत करण्यावर सरकारचा भर राहणार आहे. कोरोनामुळे अनेक सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभा झाल्या नसल्याने बरेच सभासद अक्रियाशील होण्याची शक्यता आहे आणि हे टाळण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक मांडण्यात येणार आहे आणि महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडाचं संरक्षण आणि जतन सुधारणा विधेयक आणि महाराष्ट्र वस्तू कर सेवा सुधारणा विधेयक असं संमत करण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. उत्तराखंड शनिवारच्या न्यूजमध्ये बघितलं होतं की रावत यांनी राजीनामा देऊन आता पुष्कर सिंग यांनी मुख्यमंत्र्याची शपथ घेतलेली आपल्याला दिसते. उत्तराखंडचे अकरावे मुख्यमंत्री म्हणून पुष्कर सिंग यांनी शपथ घेतली. त्याचबरोबर पूर्वीचे तीरथ सिंग रावत यांनी अकरा सदस्य अकरा सदस्याचाही शपथविधी घेतलेला आपल्याला दिसतोय. भारतात पन्नास वर्षाच्या उष्णतेच्या लाटामध्ये सतरा हजार बळी गेलेले आहेत. उष्णतेच्या लाटाने भारतात गेल्या पन्नास वर्षात सतरा हजार बळी गेलेत असं देशातील हवामान तज्ज्ञांनी केलेल्या अभ्यासात दिसून आलंय. एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार एकोणीस या काळातील दोनशे सहा उष्णता लाटातील घटनांचा अभ्यास केला. या संशोधन लिखाणाचे लेखक पृथ्वी विज्ञान खात्याचे सचिव एम राजीवन यांच्या नेतृत्वाखाली वैज्ञानिक गटामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. आणि क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट जो आहे मनुष्य म्हणजे ह्युमन लाईफवर तो आपल्याला दिसतोय. दोन हजार एकोणीस मध्ये उष्णतेच्या लाटा सव्वीस वेळा आल्या, त्यात महाराष्ट्रात पंधरा, केरळमध्ये सहा, बिहारमध्ये चार आणि राजस्थान एक प्रमाणे बळी गेलेले आपल्याला दिसले. आता हे जे प्रत्येक सोमवारी जे आर्टिकल येतं डिजिटल पाऊलखुणामध्ये, आता याच्यामध्ये आज कुकीज कसं असतात, कुकीजचा रोल काय हे एक प्रकारे डिस्क्राईब केलेलं आहे. आता डिजिटल क्रियाकल्पनामध्ये डेटा हा जो पाऊलखुणा आहे, आपण ई व्यवहारासाठी ईमेल, स्मार्टफोन, विविध ॲप्स, स्काईप वगैरे वापरतो. या निरंतर निर्माण केलेल्या माहितीचा वापर जाहिरातदारी उत्पादन आणि प्रभावी विकण्यासाठी कंपन्याकडून नव्या नोकऱ्या देताना उमेदवाराची छाननी किंवा विद्यमान कर्मचाऱ्याच्या ऑनलाईन व्यवहाराचे निरीक्षण केले जाते. मागील आपण एका लेखात कुकी या संकल्पनेचा थोडक्यात परामर्श घेतला होता. त्याच्यामध्ये कुकीज काय असते, शॉर्ट टर्म कुकीज म्हणजे आपण जर बॅकग्राऊंडला एखादं ओपन केलं तर त्याची एक शॉर्ट टर्म इन्फो जी असते ती तुमच्या कुकीजमध्ये सामावलेली असते. आता तुम्हाला अशा प्रकारे अटी शर्तीचा एक्सेप्ट कुकीजचा मेसेज आलेलाच असेल. आज घडीला जवळपास प्रत्येक जेव्हा संस्थळ वापराच्या वैयक्तिक माहितीची एक फाईल त्याच्या संगणकावर आणि स्मार्टफोनवर साठवत असते, तिला तांत्रिक भाषेमध्ये कुकीज असं म्हणतात. म्हणजे वैयक्तिक माहितीची एक फाईल संगणकावर प्रत्येकाच्या साठवत असते. कुकीजचा वापर करण्याचे वापरकर्त्याच्या दृष्टीने फायदे बरेच आहेत, कारण कुकीज काय करते, शॉर्ट टर्म मेमरी नंतर ती डिलीट करून टाकते. शॉर्ट टर्म मेमरी लॉस जसं आपण म्हणतो तसं कुकीज देखील जी पण शॉर्ट टर्म रॅम आहे ती डिलीट करून टाकून साफ करण्याचं काम करत असते. आपल्या ब्राउझिंग आणि खरेदीदाच्या पूर्व इतिहासाप्रमाणे योग्य पर्याय दिसत राहणे अशा गोष्टी अनुभवायला मिळतातच. आपल्याला आपण एखादं सर्च केलेलं असेल आणि डबल आपण एखादं सर्च करायला लागलो की ते आपल्याला खाली दिसते, तर ते एक प्रकारे कुकीजमध्ये देखील स्टोअर असते. आता तर अनुभवायला मिळतं. त्याचबरोबर आपली वैयक्तिक माहिती कुकीमध्ये साठवली जात असल्याने वेब अर्ज भरणं देखील सोपं जातं. निव्वळ एक फाईल म्हणून कुकी कुकी निरुपद्रवी असल्या तरीही डेटा मौल्यवान असल्याने वरील फायद्यासाठी कुकीजचा स्वीकार करणं घातक ठरू शकतं. काही काही वेळेस कुकीजचा स्वीकार करणं घातक ठरू शकतं. आता त्याच्यामध्ये वर्गीकरण कुकीजचं ज्याच्या पद्धतीने आहे त्याच्यामध्ये कालावधी किती आहे, कुकी किती काळासाठी आपल्या संगणकावर साठवली जाणार आहे यात तपासलं जातं. यात कुकीज तात्पुरते आपले ब्राउडिंग ब्राउझिंग चालू असेपर्यंत माहिती साठवते का ब्राउझिंग झाल्यानंतर पण साठवते. आता सपोज आपोआप संगणकावरून हटवल्या जाणाऱ्या ज्या ब्राउझर बंद केलं की कुकीज हटवल्या जातात, त्याला सेशन कुकीज असं म्हणतात. आणि जरी ब्राउझर हटवलं तरी कुकीज हटत नाही, त्याला पर्सिस्टंट कुकीज म्हणजे तिची माहिती हटत नाही बॅकग्राऊंडला, त्याला पर्सिस्टंट कुकीज म्हणतात. आणि एखादी कुकी आपल्याकडे कुठून आली त्यावर त्याचं उगमस्थान ठरतं, त्यामुळे पाहत असलेले संकेतस्थळ कुकी आपल्या संगणकावर साठवते, फर्स्ट पार्टी कुकी असं त्याला म्हणतात. आवश्यक कुकी अशी कुकीचे विविध टाइप्स त्यांनी दिलेले आहेत. आणि दोन हजार युरोपीय महासंघाने जो दोन हजार सोळा साली आणलेल्या संघातील प्रत्येक देशा देशावर जो जनरल डेटा प्रोटेक्शन रेग्युलेशन म्हणजे जी डी पी आर या कायद्यात त्याची योग्य काळजी घेतली गेलेली आहे. जी डी पी आर या तरतुदीनुसार प्रत्येक खाजगी किंवा शासकीय युरोपीय संस्थाला ते वापरत असलेल्या वरील सर्व प्रकारच्या कुकीची माहिती वापरकर्त्याला पारदर्शकपणे देण्याचं बंधन टाकलेलं आहे. हे खूपच छान आहे. आणि आजच्या या सायबर क्राईम जगामध्ये किंवा डिजिटल जसं आपलं रिव्होल्युशन होत आहे त्या पद्धतीने आपण डेटा प्रोटेक्शनकडे देखील वळलं पाहिजे, हेच एक इन शॉर्ट लेखकाच्या लेखामधून आपल्याला आलेलं दिसतं. आता या हेच जे आर्टिकल आहे हे सेबी बद्दल आलेलं आहे. आता याच्यामध्ये कुडमुड्याच्या कोंडीचे कौतुक आणि स्वतंत्र संचालक संकल्पनेचा आपण केलेला विचका सर्वपक्षीय सत्य. आता आपण थोडक्यात सेबीची माहिती मिळवून घेऊया. सेबी तुम्हाला माहित असेल, Security Exchange Board of India याची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव ला केलेली होती आणि प्रोव्हिजन्स जे आहेत त्याच्यामध्ये Security Exchange Board of India Act स्थापन केला एकोणीसशे ब्याण्णव ला. हर्षद मेहताच्या स्कॅम नंतर हा मोस्टली बोर्ड फॉर्म फॉर्म झालेला आपल्याला दिसतोय. आणि त्याच्यामध्ये सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाचं बेसिक फंक्शन काय आहे की जे पण इंटरेस्टेड गुंतवणूकदाराचा जो इंटरेस्ट आहे त्याला पारदर्शकपणे सर्व माहिती उपलब्ध व्हावी मार्केटची, शेअर मार्केटची, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे घोळ होऊ नये आणि जी पण ट्रान्सफर ट्रान्सपरन्सी आहे, अकाउंटेबिलिटी आहे ते मेंटेन करण्याचं सेबीचं काम आहे. तसंच गुंतवणूकदाराचं हित पाहण्याचं काम सेबीचं आहे. कोणताही घोळ भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होऊ नये हे पण सेबीचे मुख्य उद्दिष्ट समजले जातात. आता बाजारपेठेचे नियंत्रक असलेल्या Securities Board Exchange of India म्हणजे सेबी या यंत्रणेने गेल्या आठवड्यात घेतलेल्या निर्णयाचे मनपूर्वक स्वागत. हा निर्णय सूचीबद्ध कंपन्यात नेमल्या जाणाऱ्या स्वतंत्र संचालक म्हणजे इंडिपेंडंट डिरेक्टर्स नियुक्त्याच्या नियमातील सुधारणा आहेत. म्हणजे जे आपण कंपन्याचे जे संचालक आहेत त्यांच्या नियुक्तामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येतात हेच सेबीने गेल्या आठवड्यात एक नियमावली सादर केली. त्याच्यामध्ये भांडवली बाजार उद्योगाची नियमन, त्याची पारदर्शकता, सामान्य समधारकाचे अधिकार आणि हक्क आदीचे महत्त्व जाणणाऱ्या सर्वांनी सुधारण्यासाठी सेबीचे आभार मानले आणि त्याच्यावर हे आर्टिकल आहे. देर आहे दुरुस्त आहे या वाक्प्रचारानुसार या सुधारणाचा मुळातच विलंब झाला असला तरी आणखी विलंब आणि नुकसान होण्याच्या आधी हे निर्णय घेतले गेले. आता याच्यामध्ये देशातील केंद्र सरकारी मालकीच्या अठ्ठ्याण्णव कंपन्यात एकशे बहात्तर स्वतंत्र संचालक नेमले गेले. त्यात तब्बल शहाऐंशी सत्ताधारी भारतीय जनता पक्षाशी थेट संबंधित आहेत. खेरीज अप्रत्यक्ष संबंधित निवृत्त प्रशासकीय अधिकारीच वेगळेच आणि स्वतंत्र संचालक या संकल्पनाचा किती विचका आपल्याकडे केला जातो हे दिसते. सत्य सर्वपक्षीय दाखला म्हणजे त्याच्यामध्ये ते नियुक्त्या कशा प्रकारे केल्या जातात, इंडिपेंडंट डायरेक्टर्स असले पाहिजे, ते पॉलिटिकल पार्टी कशी पार्टीशी त्याची लिंक नसली पाहिजे. पण वास्तवात करंट पोझिशनमध्ये जास्त करून पॉलिटिकल पार्टीची डिरेक्टरची जास्त करून लिंक दिसते, हे आपल्याला एक प्रकारे सांगितले आहे. आणि आताचा ऍक्ट जो आलेला आहे, आताची जी नियमावली आलेली आहे सेबीची, ती किती महत्वाची आहे हेच लेखक या आर्टिकलमध्ये पटवून देत आहे. आता या नवीन नियमानुसार स्वतंत्र संचालकाची निवडणूक प्रस्तावना वाटेल अशी करता येणार नाही. या निवडणुकीचा प्रस्ताव समभागधारकांना बैठकीत मंजूर, म्हणजे जे पण शेअर होल्डर्स आहेत त्यांना तो प्रस्ताव बैठकीत मंजूर व्हायला हवा. आता ही पद्धत आहे. यात बदल हा की निवडणुकीस यापुढे पंच्याहत्तर टक्के समधारकाचे अनुमोदन आवश्यक असेल. म्हणजे पंच्याहत्तर टक्के जर जे शेअर होल्डर्स आहेत त्याची मान्यता आवश्यक असणार आहे. म्हणजे मम म्हणण्यापूर्वी हा ठराव मंजूर करून उपचाराने भागणार नाहीये, तर पंच्याहत्तर टक्के जे शेअर होल्डर्स आहेत कंपनीचे त्यांचं एक प्रकारे एक्नॉलेजमेंट पाहिजे त्या इंडिपेंडंट डायरेक्टरसाठी. ओके. आणि हा जो कायदा आहे सेबीच्या नियमाने भांडवलशाहीतील कुडमुळ्याची कोंडी होईल म्हणून त्याचे कौतुक आणि नवीन नियम एक जानेवारी दोन हजार बावीस पासून अंमलात येतील असं सेबीने सांगितलं आहे. आणि या नियमाने अजून गुंतवणूकदाराचे जे आहेत इंटरेस्ट प्रोव्हाइड केले जातील आणि त्याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरफेरन्स देखील या क्षेत्रामध्ये कमी झालेला आपल्याला दिसेल. आता रावत यांच्याबद्दल एक आर्टिकल आलेलं आहे की संरक्षण प्रमुख जे आहेत आपले जनरल बिपिन रावत यांची भारतीय सुरक्षा परिक्षेत्रातील स्थान अनन्यसाधारण आहे, कारण की लष्कर, हवाई दल आणि नौदल प्रमुखाच्या समितीचे ते पदसिद्ध अध्यक्ष आहेत. पण तिन्ही सैन्य दलाचे संयुक्त प्रमुख नव्हेत. सैन्य दल आणि सरकार यांच्यातील प्रमुख समन्वयही तेच करतात. पण एकही सैन्य दलाच्या व्यूहरचनेबद्दल ते सामग्री खरेदण्याचे सारे अधिकार आजही सैन्य दल प्रमुखाचेच आहेत. म्हणायला त्यांना लष्कर प्रमुखाच्या कार्यकालानंतर पदोन्नती मिळाली, पण तिन्ही सैन्य दल प्रमुखानेच चतुर्थ कार्य तारांकित अधिकारी पंचतारिका नव्हे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की तिन्ही, आता एवढंच लक्षात ठेवायचं आर्टिकलमध्ये की लष्कर, हवाई दल आणि नौदल प्रमुखाच्या समितीचे पदसिद्ध अधिकारी कोण असेल तर जनरल बिपिन रावत. आणि बाकीचं जे आर्टिकल आहे ते एक्झामच्या दृष्टिकोनातून एवढं महत्वाचं नाहीये. हे इन शॉर्ट आर्टिकल आहे ते बघूया आपण. बँकेची हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, त्याच्यामध्ये सी डी देशमुख, सीडीची नीतिमत्ता आणि रिझर्व्ह बँकेची स्वायत्तता. दरवेळेस जी हिस्ट्री आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची ती सोमवारच्या आर्टिकलमध्ये येते. ती एक प्रकारे इन शॉर्ट बघण्याचा आपण ट्राय करूया की चिंतामणराव द्वारखानाथ सी डी देशमुख हे अस्सल भारतीय व्यक्तिमत्व स्वातंत्र्यपूर्व काळातले रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपदी बसू नयेत म्हणून ब्रिटिश सरकारने शेवटपर्यंत प्रयत्न केले असं मागील लेखामध्ये आपण पाहिलंच. पण अल्पसंख्यांना न्याय देण्याच्या नावाखाली रिझर्व्ह बँकेतील नेमणुकामध्येही जातीवाद प्रयत्न होतेच. पण सी डी यांना गव्हर्नर पदापासून रोखू शकत नाहीत याची खात्री झाल्यानंतर त्यांना डिप्युटी गव्हर्नरपदी एक मुस्लिम आणि युरोपीय व्यक्ती असावी अशी अट घातली. आता बघा की याच्या आर्टिकलमध्ये आपल्याला इन शॉर्ट काय बघायचंय की कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने इम्पेरिकल बँकेच्या व्यवस्थापकीय संचालकासाठी सल्लामसलत करणे गरजेचे आहे अशी प्रथा ब्रिटिश सरकार पाळू पाहत होते. पण वस्तुतः व्यवस्थापकीय संचालकाची नेमणूक गव्हर्नरपदी करण्याचा ब्रिटिशांचा मानस होता. परंतु रिझर्व्ह बँकेची स्वायत्तता जपण्यास कटिबद्ध असलेले सी डी देशमुख यांनी कोणतीही तडजोड केली नाही. म्हणजे एक प्रकारे रिझर्व्ह बँकेमध्ये इंटरफेरन्स ब्रिटिशांचा त्या काळी कसा होता, सी डी देशमुखचा यामध्ये रोल काय राहिला, त्यांनी इंडिपेंडन्स रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं कसं ठेवलं हे या आर्टिकलमध्ये नमूद केलेलं आहे. आणि बाकीचं जे आहे की त्याच्यामध्ये पॉलिटिक्स कसं कसं घडलं, ब्रिटिशांचं पॉलिटिक्स विथ सी डी देशमुख यांचं विविध पॉलिटिक्स त्याचं वर्णन एक प्रकारे लेखकाने केलेलं आहे. आता याच्यासाठी याच्यामध्ये दुसरं आर्टिकल आपलं इम्पॉर्टंट अर्थवृत्तांतमध्ये आलेलं आहे ते आहे की महिलांसाठी विमा. आता महिलांसाठी विमामध्ये त्याच्यामध्ये सांगितलं जातं की जेंडर इक्वॅलिटी म्हणजे स्त्री पुरुष समानता विमामध्ये देखील दिसत नाहीये. आता आठ मार्चला आपण आंतरराष्ट्रीय महिला दिन तर साजरा करतो, परंतु स्त्री पुरुष समानतेचा जयघोष त्या दिवशीच होतो. मग चर्चासत्र आयोजित केले जातात, लेख लिहिले जातात, परंतु आज देखील स्त्री पुरुष समानता आणि जेंडर इक्वॅलिटी दिसत नाही. विसाव्या काय अगदी एकविसाव्या शतकाच्या आरंभापर्यंत स्त्रियांची बरीच भेदभावपूर्ण वागणूक मिळत आहे हे दिसतंय. आता एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत जगातील कुठलीही विमा कंपनी स्त्रियांना विमा देत नसे. अठराशे वीस ते तीस दरम्यान झालेल्या मृत्यूदराच्या मॉर्टॅलिटी अभ्यासानुसार जेव्हा दिसून आले की महिलाचा मृत्यूदर हा पुरुषाच्या मृत्यूदराहून खूपसा अधिक आहे, त्यातून इंग्लंड आणि अमेरिकेतील काही विमा कंपन्यांनी दहा ते वीस टक्के अधिक विमा हप्ता करून विमा द्यायला त्यांना सुधार सुरुवात केली. याचं वैज्ञानिक कारण की त्या काळी बाळंतपणात लगेच अनेक स्त्रियांचे मृत्यू होत आणि पं पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील महिलांना वयोगटातील पुरुषापेक्षा अधिक विमा हप्ता द्यावा लागत असं कारणास्तव भारतीय विमा कंपन्या देखील स्वातंत्र्यपूर्व काळात दर हजारी तीन हजार रुपये ते पाच हजार रुपये जादा विमा हप्ता महिलांना लावित असे. पण विमा कंपन्याने एकोणीसशे जवळ छप्पन पासून त्याचं राष्ट्रीयकरण होऊन एल आय सी अस्तित्वात आली आणि प्रथमच स्त्री पुरुषांना समान दराने विमा मिळू लागला. आणि मजेची बाब म्हणजे पोस्टात काम करणाऱ्या महिलांना मात्र अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच पोस्टल लाईफ इन्शुरन्स ही सुविधा भेटू लागली. या योजनामध्ये पुरुष इतकाच समान दराने विमा त्यांना मिळत असे. एल आय सी सुद्धा स्त्रियांना समान दराने विमा देत असली तरी काही विशिष्ट अटीवरच त्यांना विमा मिळतो. स्त्रीचा बाळंतपणात मृत्यू झाला, जमा झालेला विमा हप्ता परत मिळत असे. मृत्यू दावा नाही अर्थात काय, म्हणजे बाळंतपणामध्ये कशा प्रकारे सेफ्टी इन्शुरन्स घेतली जाते, त्याच्यामध्ये विमा अविवाहित, विवाहित, विधवा, परिवक्ता, नोकरी असणाऱ्या नसणाऱ्यांना, म्हणजे अनेक क्रायटेरियाज त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि एक प्रकारे विमाची हिस्ट्री आणि महिलांची हिस्ट्री आपण एक प्रकारे बघितली. त्याच्यामध्ये आजारी आजाराचे विभाग देखील पाडलेले आहेत. ॲटो कव्हर आणि कॅन्सर वगैरे जे आजार आहेत, मॅरिड वुमन प्रॉपर्टी ऍक्ट या कायद्याखाली देखील विमा घेतल्यास हिताचा आहे. हे विमाबद्दल एक माहिती आणि आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघितलं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel. Thank you so much once again to listen my lecture patiently.